मंत्री गोगावलेंच्या प्रयत्नाने महाडमध्ये 5 नवीन एसटी बस दाखल. महाड एसटी आगारासाठी 5 नव्या बसगाड्यांचं लोकार्पण सोमवारी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. महाड आगारात झालेल्या या लोकार्पण प्रसंगी नामदार भरतशेठ गोगावले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ग्रामीण भाग तसेच पर्यटन दृष्टिकोनातून महाडची भूमिका लक्षात घेता दर्जेदार व आरामदायक बस सेवा वाढवण्यावर भर देणार असून चालक आणि वाहकांची कमतरता लवकरच भरून काढणार असल्याचं त्यांनी आश्वासन दिलं. या प्रसंगी त्यांच्यासमवेत एसटी महामंडळ, प्रशासकीय अधिकारी, शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी सदस्य उपस्थित होते.
पहिल्या पूर्वी 5 आले होते आणि आत्ता 5 अशा 10 नवीन बसेस आलेल्या आहेत पूर्ण सस्पेन्शनच्या सहित. आणि आपल्याला कल्पना आहे की महाड हे कोकणातला मध्यावरचा डेपो आहे. त्यामध्ये आपल्या इथं रायगड किल्ला, चौदार तळं, शिवतर घळ आणि पोलादपूरमध्ये तानाजी मालुसरेंची समाधी असा हा पर्यटनाचा भाग येतो. आणि त्याच्यामध्ये आज आपण जर पाहिलं तर हे मध्यवर्ती ठिकाण अगदी सिंधुदुर्ग जाईपर्यंत ते इकडून अगदी ठाणे पालघरला जाईपर्यंत हा रायगड जिल्हा मध्यवर्ती येतो आपला. आणि त्याच्यामध्ये महाड हे आपलं मध्यवर्ती ठिकाण आहे, मोठा डेपो आहे, आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. आणि त्यासाठी आम्ही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना विनंती केली. त्यांनी आल्या आल्या पहिले आपल्या याला 5 बसेस दिल्या आणि आत्ता परत ह्या 5 बसेस दिलेल्या आहेत. पुढेही जशा बस येतील तशा आपण आणखीन त्याच्यामध्ये वाढ करणार आहोत. कारण आपला असणारा ग्रामीण भाग, डोंगराळ भाग, ह्या सगळ्या बाबीचा जर विचार केला आपण तर आपल्याला नवीन गाड्या असणं का गरजेचं आहे हे आपल्याला कल्पना आहे. आणि म्हणून आज आम्ही या नवीन 5 गाड्यांचं उद्घाटन केलेलं आहे. मागच्या 5 गाड्यांचं पूर्वी उद्घाटन केलेलं होतं. आता एकच बाब आहे की आम्हाला आता ड्रायव्हर कंडक्टर ह्यांची जी काही कमतरता आहे तर त्याची कशी भरून काढता येईल त्याचं पण आम्ही विचाराधीन आहोत. कारण गाड्या आल्या, सगळं झालं, परंतु जर आपल्याला चालक वाहक जर नसले तर मग त्याचा उपयोग काय आहे? आणि म्हणून करता आज आम्ही या नवीन बसचं उद्घाटन करत असताना त्याच्याबरोबर आम्ही चालक वाहकांचे पण मागणी करणार आहोत. आणि मग जे मगाशी आमचे उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक यांनी जी सूचना मांडलेली आहे की पूर्वी आमची रायगड बॉम्बे सेंटर ते रायगड अशी गाडी यायची सकाळी 6 वाजता, 7 वाजता रात्री यायची, परत सकाळी मुंबईवरनं सुटायची ती दुपारी यायची. तर अशा काही ज्या गाड्या होत्या लॉंग रूटच्या त्या ह्या नवीन गाड्या त्यांनी आता द्याव्यात अशी आमची विनंती आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.